नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता आम्ही चाललो आहे, आज नवीन वर्ष सुरू झालं आहे आपलं, इंग्लिश नवीन वर्ष सुरू झालं आहे. तर चला म्हटलं आज थोडं कुठेतरी बाहेर जाऊया. तर बहीण आहे, तिची पूर्ण फॅमिली, आम्ही दोघं आणि आई, आम्ही चाललो आहे. एक ग्रीन लीफ म्हणून आहे गायमुखला, तिथे चाललो आहे. तर चला दाखवते. पाण्यामध्ये हॉटेल आहे, तर काय आहे ते जाऊन पाहूया. तर चला बघूया आपण सर्वजण मिळून. जायची इच्छा नव्हती ना ग्रीन लीफ. ग्रीन लीफमध्ये गेलो होतो, ग्रीन लीफ बंद आहे आज. चला ना आता आता निदान ॲटलिस्ट चिमणीमध्ये तरी घाला. ग्रीन लीफ नाही तर ग्रीन लीफ नाही, ॲटलिस्ट चिमणी तरी बघू.
बघितलं चिमणीमध्ये मी.
आहे आहे, दोन्ही आहे, दोन्ही.
डायरेक्ट या हो, दोन्ही आहे.
ग्रीन लीफ मध्ये गेलो होतो बघायला, है ना अरे तू?
परत वर जा.
पण आज ग्रीन लीफ बंद होतं.
आता सरळ आपलं ते कुठल्या आहे हो?
आलो. आता चाललो विवियाना मॉलमध्ये चिमणी, पण ते व्हेज आहे ना, उत्सव.
विवियानाच्या बाजूचं हॉटेल. नाही नाही, ते दुसरं त्याची ब्रांच आहे ना ठाण्याला.
ते तिकडे जायला लागेल परत त्या तिकडे.
हा, मग तिथे आहे.
जाऊ दे, विवियानामध्ये फिरता येईल ना.
त्यांचं non-veg पण छान होतं.
अगं, विवियानामध्ये खा तिथे दोन तीन आहे.
हा.
ग्राउंड फ्लोअरला मागच्या साईड.
तेच ना.
हा, ग्राउंडला पण आहे, इंडियन तडका पण.
अदू, अदा.
अच्छा, व्हिडिओ बनवते.
अन्वय.
हो, दाखव एअरफोर्स.
आज नाही चालत. कुठून कुठं आहे? चला या या, आजीला घेऊन या. ग्रीन लीफमध्ये गेलो होतो घोडबंदर रोडच्या, पण ते बंद होतं, कारण त्यांचं काल 31मुळे रात्री सकाळी आज 8 वाजता, सकाळी आज 8 वाजता त्यांनी बंद केलं होतं. त्याच्यामुळे ते आता आता जस्ट ओपन केलं आहे. हां, आता त्यांनी आज क्लोज ठेवलं आहे सकाळी, त्याच्यामुळे आलो परत विव्यानामध्येच. विव्यानामध्ये बघतो तर विव्यानामध्ये चिमणीमध्ये चाललो आहे. तर असा आज पोपट झालेला आहे आमचा, ग्रीन लीफमध्ये जायला मिळालेलं नाही आहे.
लिफ्टनं जाऊया.
फायनली विव्यानामध्ये. पटकन टाका पाय, नाही तर पाय अडकेल. चला, फायनली आलो विव्यानामध्ये. चला चला, लिफ्ट फोरच जण आहेत राणी. येऊ का सगळे? पाय जण आहोत. आराधो, आराध्या कुठे गेली?
Say hi.
Aaradhya हरवली.
Say hi.
Aaradhya.
Copper chimney तिकडे लेफ्टला सरळ आहे.
आराधो.
फर्स्ट फ्लोअरचे सेकंड इकडे.
येस, पिझ्झा एक्सप्रेस. बघ ना, प्रत्येक ह्याच्यामध्ये गर्दी आहे. हे बघ. तर फायनली कॉपर चिमणीमध्ये आलोय. अरे बापरे, उभेच आहेत बाहेर. नो नंबर लगा. नाही नंबर लागला इथे पण नाही. काय गो वेटिंग, सगळीकडे वेटिंगच. भूक लागली म्हणा मला. मगाशी आलो असं तर भेटला असता वगैरे. आला वेटिंग मध्ये उभे होत. किती वेटिंग लिहिलंय?
9 नंबर दिलाय, टोकन दिलाय.
9 नंबर टोकन दिलाय. ए मस्ती कोण बघ ना, माझ्या नवऱ्याला भूक लागले.
वाजले की 3:15.
कॉकटेलचे रेट बघू शकता. कॉपर चिमणीचा हा एंट्रन्स आहे आणि पाहू शकता कॉपर आहे म्हणून ज्या बरण्या आहेत त्यांची जी झाकण आहे ती कॉपरमध्ये आणि त्याच्या आतमध्ये गरम मसाला ठेवलेला आहे. तर अशी थीम आहे यांची. त्याच्यानंतर इथे साईडला बघा, राईट साईडला खूप सुंदर सुंदर असं हे डेकोरेशन केलं आहे. या हॉटेलचं किचन जो आहे, आपण जिथे जेवायला बसतो, जिथे डायनिंग एरिया आहे, तिथे एकदम समोरच आहे. लेट झाल्यामुळे खूप भूक लागली होती, त्याच्यामुळे जेवताना जे पण फूड घेतलं त्याचा व्हिडिओ नाही बनवता आला, पण जेवण इथलं खूप टेस्टी आहे. स्टारबक्समध्ये कॉफी पिऊया. तर आता जेवलो आणि घरी निघालो. तर इथे अन्वयला गाडीमध्ये पुढे बसायचं होतं, पण सीट बेल्ट नव्हता लावायचा, तर त्याच्या बाबांनी जबरदस्ती त्याला सीट बेल्ट लावल्यामुळे तो इथे रुसला आहे. तर हे कॉपर चिमणी जे हॉटेल आहे ते विवियाना मॉलमध्ये सेकंड फ्लोअरवर आहे. कोणाला जर तिथलं फूड ट्राय करायचं असेल तर बिंदास्त करू शकता, कारण खूप टेस्टी आहे पण खूप कॉस्टली आहे. तर असा हा इंग्रजी नवीन वर्षाचा हा माझा पहिला व्लॉग होता. कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.